बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशविदेशातल्या प्रतिष्ठांना प्रतिष्ठितांना निमंत्रित करण्यात आलंय. भव्य दिव्य सोहळ्यासाठी खास निमंत्रितांनाच हा प्रवेश असेल. राज्यातून एकूण आठशे एकोणनव्वद जणांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलंय. यामध्ये पाचशे चौतीस हे विशेष निमंत्रित आहेत आणि तीनशे पंचावन्न साधू संतांनाही निमंत्रण देण्यात आलंय. उद्योग, क्रीडा, कला तसंच आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा या निमंत्रितांमध्ये समावेश आहे. याबाबत विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र गोवा प्रांताचे मंत्री Govind Shende यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
गोविंदजी, खरं तर प्रत्येक जण कोट्यावधी रामभक्तांना इच्छा आहे की बावीस तारखेचा सोहळा आपण प्रत्यक्ष जाऊन अनुभवावा, पाहावा. पण महाराष्ट्रातून अशी किती जणांना विशेष निमंत्रण गेलेले आहे, किती संत आहे आणि किती विशेष निमंत्रित आहे?
पूर्ण महाराष्ट्र आणि गोवा मिळून विशेष आमंत्रितांची जी संख्या आहे ती पाचशे चौतीस आहे, फाईव्ह थ्री फोर. आणि संतांची संख्या आहे तीनशे पंचावन्न, थ्री डबल फाईव्ह.
हे विशेष निमंत्रित जे बोलवण्यात आले ते निवड ते त्यांना बोलवताना, निमंत्रण पाठवताना कोणते असे निकष ठेवण्यात आले होते खास?
ज्या लोकांनी या देशाचं नाव विश्वामध्ये प्रसिद्ध केलं, मोठं केलं, मान वाढवला, असे काही लोक, ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाले, पद्मश्री, पद्मभूषण, भारतरत्न असे जे पुरस्कार ज्यांना मिळाले, ते मग सिने क्षेत्रात असो, खेळाडू क्षेत्रामध्ये असो किंवा अन्य क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये असो, ज्यांना असे पुरस्कार मिळाले आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे.
आठशे पन्नास पेक्षा असे विशेष निमंत्रित आणि संत आहे की जे संपूर्ण महाराष्ट्रातून हा सोहळा मात्र अनुभवू शकणार आहे. झी मीडियासाठी अमर काणे, Nagpur.